लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात शुक्रवारी तेरा राज्यातील अठ्ठ्याऐंशी जागांवर मतदान पार पडलं. akola लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी आपल्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला.
ही एक लोकशाहीची विजय आहे आणि एक पॉझिटिव्ह वातावरण यामधून दिसत आहे. जास्ती मतदान होणं हे डेमोक्रेसीसाठी खूप चांगलं लक्षण आहे.
akola येथील सीताबाई कला महाविद्यालय मतदान केंद्रात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांनी सपत्नीक मतदान केलं.
नाही, बहुतेक आजचं जे एकंदरीत वातावरण पाहतोय मी, थोडंसं आज उ- उकाडा नाही आहे, थोडंसं स्लाइटली थंडीचं वातावरण आहे, तर मला वाटतं की मतदान होईल. आणि आता जर आज अकोल्यात पाहिलं की मी पहिल्यांदा इतक्या वर्षात पाहतो की इतक्या सकाळीसुद्धा लोकांमध्ये उत्साह, म्हणजे सात वाजता लोक सगळीकडे रांगा लागलेल्या आहेत. हे चित्र आपण याच्या पहिले कधीच अकोल्यात पाहिलं नाही आणि मला वाटतं ही येथील बदलाची नांदी आहे. इथनं बहुतेक अकोल्यातील राजकारणाचा निश्चित नवीन पैलू, नवीन टप्पा सुरू होतो असं दिसतं आहे.
तर वंचितचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनीही आपल्या पत्नीसह पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये मतदान केलं.
कुठल्याच राजकीय पक्षाने घेतला नाही. मग ती काँग्रेस असेल, एन सी पी असेल, दो ब्रेकअप एन सी पी आणि एन सी पी, त्याच्याचबरोबर शिवसेना असेल, ब्रेकअप शिवसेना असेल, बी जे पी असेल, यांनी maharashtraतल्या तीन चतुर्थांश भागामध्ये कोकण आणि vidharbha आपण जर सोडला तर ऊस हे मेन क्रॉप आहे किंवा त्या संदर्भातला असणारा इथेनॉलचा जो प्रश्न होता तो उल्लेखच केला जात नव्हता किंवा साईडट्रॅक केला जात होता. त्याला आम्ही असणारा फोकल इश्यू असणारा त्या ठिकाणी केला आहे आणि तो फायदा आम्हाला होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.